गोटा उभारणीपासून म्हैस कशी सांभाळली जाते त्याचं नियोजन सगळं आपण निशुल्क करून देणार आहोत.
अपने भैंसे अपने इधर से भैंस खरीदी करेगा, उसके गोटे के मैनेजमेंट की, उसको संभालने की, लेबर की, डॉक्टर की सारी सुविधा है अपने पास।
आपल्याकडे जर एखादा आला मार्गदर्शन मागायला तर त्याला निशुल्क मार्गदर्शन करायचं आणि त्याचं काय पुण्य आपल्याला पदरात पडेल एवढी इच्छा आहे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय great maharashtra चॅनल. तर मंडळी सर्वप्रथम तुमचं चॅनलमध्ये स्वागत. मी आता इंदापूरपासून जवळच एक गाव आहे तिथं आलेलो आहे. तर तुम्ही यांचा व्हिडिओ पहिल्यांदा बघितला असेल, जर बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे किंवा आय बटनावर क्लिक करून तुम्ही बघू शकता. तर आपण आहे आता इंदापूरच्या जवळच आहे. तर आपण पूर्ण ॲड्रेस आणि जर तुम्हाला यांचा गोटा आधी माहीत असेल तर एक कमेंटमध्ये सांगा की कोणता गोटा आहे, म्हणजे व्हिडिओच्या सुरुवातीलाच. तर कोण कोण हा गोटा ओळखताय ते पण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून कमेंटमधनं मला समजेल. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार सर.
एकदा व्यवस्थित पत्ता आणि गोट्याचं नाव सांगा.
पैलवान रोहित राजाराम शिंदे, मुक्काम पोस्ट सुरवड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
ओके सुमित सर, कैसे हो?
ठीक है सर, बिल्कुल।
ओके, अभी हमने बहुत वीडियो इस गोटे पे 2-3 वीडियो बनाए हैं, पहलवान का भी वीडियो बनाया है.
हाँ जी।
आप इधर महाराष्ट्र में आके देखते हो या उधर भी सेल परचेस का काम आपका चलता है? अभी कैसा मौसम है वहाँ, अभी क्या क्या चल रहा है?
अभी उधर बहुत ज़्यादा सर्दी है सर, और भैंसों का काम तो वही बात, चाहे गर्मी हो सर्दी हो तो करना है, बच्चे सभी को पालने हैं। तो
ओके, आप कितने दिनों से महाराष्ट्र में आए हो?
अभी मेरे को 5 दिन हो गए हैं सर महाराष्ट्र में आए हुए।
ओके, इसके पहले कब आए थे, मतलब कितना दिन हो गया था?
इससे पहले मैं 2 महीने लगभग, हर 1.5-2 या मैक्सिमम से मैक्सिमम 3 महीने में मैं आता ही आता हूँ।
ओके, अभी जो इनके जो गोटा है तो उस पर आने के बाद आपको क्या क्या लगा? केयर कैसे करते हैं या मतलब बफेलो अच्छा किया?
क्या क्या लगा
अभी तो उन्होंने एक नया लॉट भी लिया है तो
सर? पिछले 2.5 साल से गोटा अपना रनिंग में ही है, और जितना आज तक किसी ने भी जानकारी लेने की कोशिश नहीं की जितना रोहित ने मेरे से जानकारी ली है। आज के टाइम में मैं इतना बोल सकता हूँ भाई, जितना मेरे को नॉलेज है आज के टाइम भैंसों की इनको नॉलेज हो गई है, और इसी के कारण आज इधर अपना ये जितने भी शेतकरी भाई देख रहे हैं, जिस भी भाई को भैंस की जानकारी चाहिए, किसी भी प्रकार कैसी भैंस खरीदनी चाहिए, मुर्रा क्या होती है, गोटा कैसे बांधना है, पूरा टोटली उसका नियोजन प्रशिक्षण इधर हमने सुमित पानू डेयरी फार्म और शिंदे डेयरी फार्म का एक पैचअप करके यहाँ एक नई शुरुआत की है पहली बार महाराष्ट्र में।
और उसके लिए कोई चार्जेस वगैरह लगता है क्या?
निःशुल्क है सर, कोई चार्ज नहीं, रहने का खाने का कोई किसी प्रकार का चार्ज नहीं है। ऊपर से ऐसी कोई बॉन्डिंग नहीं कि इधर आपने आके जानकारी ली, आप प्रशिक्षण बोल दो, अगर जिसको जानकारी ना समझ में आ रही हो, पूरा प्रशिक्षण लेने के बाद आप फ्री हैं भैंस किसी से भी ले जाके। ये नहीं कि कई बार क्या होता है, जहाँ हम प्रशिक्षण लेते हैं तो वो बॉन्डिंग होती है, आप आगे भैंस डालोगे तो हम ही बताएंगे कहाँ से लेनी है। अपने पास फ्री है कस्टमर। सिर्फ ये इसलिए शुरुआत की गई है किसान का फ़ायदा हो। वो हरियाणा जाता है, वो वहाँ जाके किस तरह फंसेगा, उधर उसको कैसे फंसाया जाएगा, रेट में हो या भैंस ख़राब हो, वो सारी जानकारी, ऊपर से गोटे की मैनेजमेंट कैसे रखनी, गोटा कैसे बांधना, सारी जानकारी आपको इधर इस इंदापुर सुरवड़ गांव के गोटे पे निःशुल्क दी जाएगी।
ओके. पहिल्यांदा आता ह्यांनी जे सांगितलेलं आहे, तुम्ही आता हे नवीन उपक्रम म्हणायला येईल त्याला एक राबवत आहे, तर ते आपल्या भाषेत मराठीमध्ये शेतकऱ्यांना सांगा आणि याचा काय फायदा होऊ शकतो हे पण सांगा.
हां, काय झालंय महाराष्ट्रात काय तरुण असे आहेत त्यांची आर्थिक परिस्थिती हलाखीची आहे, पण त्यांना म्हैस पालन व्यवसाय करायचा आहे आणि काही वेळेस असं होतं की म्हशी कुठून घ्याव्यात आणि कशा पद्धतीने घ्याव्यात, सांभाळ कसा करावा, त्याचं गोट्याचं नियोजन.
बरोबर. हं, हं,
मी काय केलं, सुरुवातीपासून कमी खर्चात गोटा उभारणी, म्हशी खरेदी आणि त्याचं चाऱ्याचं नियोजन हे मी स्वतः पहाटे 3:30 वाजल्यापासून गोट्यावरती असतो.
हं, हं. बरोबर.
ह्यातला बारकावे जे आहेत ते पूर्ण शिकून घेतले आणि काय अडचण आली तर सुमित शेटला विचारलेलं आहे, त्यामुळे परिपूर्ण माहिती घेतलेली आहे. आणि ज्या कोणाला वाटतंय बाबा काही ठिकाणी महाराष्ट्रात प्रशिक्षण घेण्यासाठी फी आकारली जाते, तर ज्या गरीब विद्यार्थ्यांना पैसे देणे, हां म्हैस पालन करायचं आहे, त्यांनी इथं येऊन निशुल्क राहण्याची खाण्याची सगळी सोय आहे.
हं, बरोबर. हं. कोणाला म्हैस पालन करायचं त्यांना. हं, हं, हं,
गोटा उभारणीपासून म्हैस कशी सांभाळली जाते त्याचं नियोजन सगळं आपण निशुल्क करून देणार आहोत.
हं. ओके. मग तुमच्याकडे फी आकारली जात नाहीये, तर त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय बदल आहे का?
फी आकारली कारण आम्हीच सुरुवातीला सगळं शून्यातून उभा केलेलं आहे.
हं, हं,
आमची बी काय अशी आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नव्हती, सगळं शून्यातून उभा केल्यामुळं पैसे काय असतात हे माहीत असल्यामुळं
हं, हं, हं,
बाबा काही लोकांना पैसे भरण्याची सुद्धा तयारी नाही आणि म्हशी उभा करण्यासाठी काही लोकांनी व्याजाने पैसे घेऊन म्हशी उभा केलेत.
हं. बरोबर. हं, हं,
जर त्यांच्याकडूनच जर पैसे घेऊन प्रशिक्षण द्यायचं म्हटलं तर ते थोडं वेगळं वाटतंय आणि महाराष्ट्रात
हं, हं, हं,
लोकांना लुबाडण्याचं
हं. प्रमाण म्हणजे ओके.
प्रमाण जास्त आहे.
आता हे तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे, पण ह्या प्रशिक्षणामध्ये तुम्ही काय काय शिकवलं जाणार आहे? कारण ते लोकांचा पण डाऊट क्लिअर करा.
गोटा बांधणीपासून म्हैस कशी खरेदी केली, त्याची म्हशीची निवड, त्याची काशीची रचना, म्हैस कशा पद्धतीने असली पाहिजे, तिचं चाऱ्याचं नियोजन, दूध मार्केटिंग.
हं, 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 हं.
आणि दुसरी गोष्ट, म्हैस काय लोकांना वाटेल बाबा ही निशुल्क म्हणल्यावर ह्याचं काहीतरी महाराष्ट्रात त्या लोकांना असं बी वाटतं की बाबा ही निशुल्क का द्यायला लागलाय, पण आम्ही हालाकीच्या परिस्थितीतनं हे उभा केलेलं आहे.
हां, हां. बरोबर. हं, हं.
त्यामुळं प्रत्येकच काय श्रीमंत नसतोय, प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती बेताची आहे.
बरोबर.
काय श्रीमंत असतील ते प्रशिक्षणाला पैसे भरू शकतात, पण आम्ही सुरुवातीला हालाकीतून वर गेले, त्यामुळं आमच्या दोघा भाऊभावाची एक इच्छा आहे की बाबा आपल्याकडे जर एखादा आला मार्गदर्शन मागायला तर त्याला निशुल्क मार्गदर्शन करायचं आणि त्याचं काय पुण्य आपल्याला पदरात पडेल एवढी इच्छा आहे.
हं, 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 हं. बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल किंवा मी सांगतो तुम्हाला की काय काय गोट्यावर येऊ सुद्धा दिलं जात नाही. तर सगळं नियोजन असतं, त्या गोट्यामध्ये काय काय येऊ सुद्धा दिलं जात नाही, माहिती दिली जात नाही. ज्ञान वाटल्याने ज्ञान मिळतं असं म्हटलं जातं. तर ते तुम्ही उपक्रम राबवताय, खरंच तुम्ही चांगल्या प्रकारे हे करताय. पण यामध्ये जे तुम्ही अजून काय काय सुविधा उपलब्ध करून देणार आहात?
सुविधा आता काय लोकांना वाटतं इथं प्रशिक्षणाला गेल्यानंतर शिंदे डेअरी फार्म आणि सुमित पन्नू डेअरी फार्म ह्यांचं काहीतरी आहे, पण प्रशिक्षण इथं घेतल्यानंतर एखाद्याला वाटतं बाबा गुजरातला म्हशी स्वस्त मिळतात, तुम्ही तिथंही घेऊ शकता आणि हरियाणात कोणाकडेही घेऊ शकता.
हम्म, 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 हम्म,
ज्या ज्या त्याच्या आर्थिक परिस्थितीनुसार तुम्ही म्हशी घेऊ शकता.
हम्म.
काय लोकांना वाटतं बाबा ही इथं आलंय म्हणजे सुमित शेटकडेच घेऊन जाईल, असं बिलकुल नाही.
हां, हां. हम्म, हम्म. म्हणजे तुम्ही असं नाही की या माध्यमातून बिझनेस करण्याचा तुमचा उद्देश नाही.
हां, नाही नाही नाही.
तरी पण काय शेतकऱ्यांना जर तुमच्याकडे आवडलंच बाबा की तुमचं प्रशिक्षण चांगलं वाटलं, नॉलेज त्यांना योग्य वाटलं, तुमच्याकडून म्हशी खरेदी करू वाटल्या, तर तुम्ही देऊ शकता का?
हां, म्हशी आता सध्या तर तो विचार नाही, पण भविष्यात इथून पण आपण म्हशी उपलब्ध करून देणार आहे.
हम्म, हम्म,
पण आता काय झालंय, आता दाजीच आहेत आमचे, ह्यांना म्हशीचा आता लॉट टाकायचा आहे.
हम्म, हम्म, हम्म,
मग मला असे बरेच फोन येतात की बाबा आम्हाला म्हशी खरेदी करायची, तर 4-5 लोकांना बरोबर घेऊन मी हरियाणाला जातोय.
हम्म, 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 हम्म,
असं नाही की मी जातोय, काही वेळेस मला काम जर असेल तर मी सांगतोय बाबा जावा म्हशी घ्या.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म,
आणि महाराष्ट्रातल्या लोकांना एवढं बी सांगू इच्छितो, म्हशी घेताना
हम्म, हम्म, हम्म,
एकटं कोणी जाऊ नका. स्वतःला जर नॉलेज नसेल तर हरियाणात फसवा फसवी बऱ्यापैकी होत आहे.
हम्म, ओके.
माहितीचा माणूस घेऊन जावा.
हम्म,
काय ठिकाणी आता मी स्वतः डोळ्यांनी व्यवहार बघितलेत.
हम्म,
एक व्यवहार तर असा झाला होता, 1,45,000ची म्हैस, शेतकरी नवीन होता, 3 सडी म्हैस त्याला दिली,
हम्म, हम्म. ओके. हम्म,
पण त्या शेतकऱ्याला ती माहीत नव्हतं.
हम्म, हम्म.
पण ते व्यवहार आता पैसे दिल्यानंतर आपण काय बोलू शकत नाही.
बरोबर.
तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एवढीच विनंती आहे, तुमच्या आजूबाजूला कोणाला म्हशी घ्यायच्या असतील तर त्यांनी चौघा 5 जणांचा ग्रुप करा, सगळे मिळून हरियाणाला जावा, समोर दूध 2 टाईम 3 टाईम मिल्किंग बघा आणि मग म्हशी खरेदी करा.
हम्म, हम्म, हम्म.
अशा प्रकारचे तुम्ही जे सांगितले तसं तुम्ही कोणाकोणाला म्हशी विकली आहेत का? तसे कोण आता हे जे आहेत ते कोण रिलेटिव्ह आहेत?
आता हे दाजे आहेत.
हा, आपण यांचा व्हिडिओ बनवलेला आहे, हरियाणात बनवलेला आहे.
हां, आता हे इथं माझं गोटा ज्या पहिल्या दिवशीपासून 10 म्हशीचा लॉट आणलाय त्या दिवशीपासून हा गोटा माझा बघतोय.
हा. हम्म. हम्म.
ह्यानं सगळं इथं मार्गदर्शन घेऊन ह्यानं आता म्हशी आणलेत.
हम्म.
हे अकलूजचे गणेश वाघमारे आहेत, ह्यांनी पण 10 म्हशीची गाडी आणलेली आहे.
हम्म.
इथं गोट्या सगळं नियोजन बघितलं.
हम्म.
माझा गोटा बघून दाजींच्या बी गोट्यावर गेला होता, त्यांनी सगळं नियोजन बघून म्हशी खरेदी केलेले आहेत.
हम्म. हम्म.
आता हे अभिजित बागाला हे गोट्याचं नियोजन ह्यांनी केलेलं आहे.
ओके, म्हणजे तुम्ही हे तुमचे सक्सेसफुल farmer आहेत जे तुम्ही यांच्याकडून म्हशी घेतले ते बोलतात ते खरं आहे का?
हां, सक्सेस. हो हो.
हो, आहे.
कसं
त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्या म्हशी खरेदी केलेल्या आहेत.
तुमचा गोटा तसा सक्सेसफुल झालेला आहे का?
हो हो, आता सगळे आता रुटीनला लागले आहेत सगळ्या म्हशी.
शेतकऱ्यांना काय प्रॉब्लेम वाटतोय का?
नाही, काय नाही, नाही नाही, काय नाही.
मनापासून सांगा, असं काय नाही, आपण हा व्हिडिओ कट नाही करणार.
जरी काय अडचण आली तरी आम्ही त्यांना फोन केला तरी ते सांगतात आम्हाला.
हा, ओके. आता तुम्ही जे प्रशिक्षण देताय त्याबरोबरच म्हशी समजा तुम्ही दिल्या तर त्याच्याबरोबरच सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम असतो तो असतो लेबर प्रॉब्लेम. आणि तो प्रॉब्लेम का असतो, कारण जो नवीन तरुण, आता तुम्ही बघितलं तो प्रशिक्षण शेतकऱ्याचा झाला, शेतकऱ्याला त्याची काय लेबरची गरज नाही, तो स्वतः पण करू शकतो. पण सिटीतल्या लोकांना एकदम प्रोफेशनली बिझनेस म्हणून बघायचा असेल आणि त्यांना लेबरच्या जीवावर हा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही ते लेबर पण प्रोव्हाइड करता का, आणि त्याबरोबर अजून काय काय मार्गदर्शन देऊ शकता?
लेबर आपण प्रोव्हाइड करतो आणि मला जेवढं नॉलेज आहे म्हशीच्या आजारासंदर्भात, अर्ध्या रात्रीचं जरी कोणाचा फोन आला तरी मला जेवढं माहिती आहे तेवढं मी सांगू शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एखादी गोष्ट मला कळत नसेल मी सुमित शेटला विचारतो किंवा मी सरळ सल्ला देतो, तिथं जाणकार कोण डॉक्टर असेल तर त्यांना बोलवा आणि दाखवा.
हम्म. हम्म. हम्म.
पण जो मला जेवढं नॉलेज आहे तेवढं मी देण्याचा प्रयत्न करतो.
हम्म. ओके, पण सगळ्यात महत्त्वाची तुमची एक आर्ट मला आवडली, तुम्ही शिकून जावा, तिथं अनुभव घ्या, पण तुमच्या मनानं तुम्हाला जिथं योग्य वाटतं तिथं म्हशी घ्या.
हां, म्हशी घ्या.
आता सुमित जी, आप इधर आते हो महाराष्ट्र, आपका तो सेल परचेस का काम है, आपने ये नया उपक्रम ये किया है, तो इसमें और क्या उद्देश्य है?
और तो सबसे पहली बात तो ये है, जो <clears throat> इधर प्रशिक्षण लेगा भैंस, तो वो पहले बोल दिया अपने भैंस से, अपने इधर से भैंस खरीदी करेगा, उसके गोटे के मैनेजमेंट की, उसको संभालने की, लेबर की, डॉक्टर की सारी सुविधा है अपने पास।
हम्म. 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 हम्म.
उसको ये टेंशन नहीं कि इधर प्रशिक्षण लिया वो बंदा नांदेड़ से, नांदेड़ बहुत दूर है, लेकिन अपना उधर भी डॉक्टर हो।
हम्म. हम्म. बराबर. हम्म.
पहली बात तो मैं फ़ोन पे ही, मैं खुद डॉक्टर हूँ, मैं बता देता हूँ।
हम्म.
फिर भी अगर बाई चांस कोई ऐसी सीरियस प्रॉब्लम हो तो महाराष्ट्र का ऐसा कोई डिस्ट्रिक्ट नहीं है जहाँ मेरे को डॉक्टर ना जानते हो।
हम्म. हम्म. हम्म.
डॉक्टर भी प्रोवाइड हो जाएगा।
हम्म.
लेबर अपने पास अनलिमिटेड है,
हम्म.
कितना भी लेबर चाहिए, लेबर की कोई सब क्यों इसमें सबसे बड़ी समस्या आती है लेबर की। कई कई बार बोल देता आदमी, भैंस तो हम किसी से भी कहीं से भी ले लेंगे, लेकिन लेबर नहीं मिलता।
हाँ, बराबर। हाँ,
अपने पास से भैंस जाएगी, लेबर की मेरी जिम्मेवारी है जब तक वो ताउम्र गोटा चला रहा है, चाहे वो 50 साल हो चाहे 100 साल हो।
ओके। अभी जो मौसम है, मान के चलो अभी 2-3 महीने तक ठंडी रहेगी, 2 महीने तक, तो क्या रेट से बफेलो मिलेगा? और
ठंडी में कोई रेट नहीं बढ़ता सर, वो इक्वल रेगुलर जो रेट चल रहे हैं पिछले बारिश के मौसम से वही अभी हैं।
हम्म हम्म हम्म
1 लाख से लेके 1.30-35, 1.20-25, इसमें अच्छी वही बात है।
हम्म
डाउन क्वालिटी तो 80-90 हज़ार लाख से नीचे आ जाएगी, लेकिन अच्छी भैंस यहाँ भी मिल रही है।
हम्म
हाँ, फरवरी के एंड के या मार्च मिड के बाद लगभग ये मान के चलो 8 से 10 हज़ार रुपये का डिफरेंस ज़रूर आएगा भैंसों में।
हम्म। ओके, इधर जो मुक्त गोटा आपने किया है वो मतलब मान के चलो एक आइडिया लगा है, तो ये सक्सेसफुल है क्या बफेलो के लिए?
सर बिल्कुल सक्सेसफुल है। क्यों हमारे उधर बच्चा छोटा होता है, वो शुरू से बड़ा होने तक तालाब में जाता है और तालाब गोटे से लगभग 1-2 किलोमीटर होते हैं।
हम्म हम्म। बराबर, मतलब उनका पैर जो चलने का जो उससे डाइजेशन भी बढ़। हम्म हम्म
डाइजेशन भी अच्छा होता है, भैंस की हेल्थ भी जल्दी इम्प्रूव होती है।
हम्म
आप एक बच्चे को अगर 1 साल दो बच्चे ले लिए, 1 साल बांध के रख दो, एक को खुला, जो खुला बच्चा है ना वो उससे डबल हो जाएगा 1 साल में ही।
हम्म हम्म। ओके, तो किसान के लिए कोई आना चाहता है, उनके लिए आपका क्या प्रोसेस रहता है? और
किसान जो भी आता है अपने महाराष्ट्र से, नांदेड़ साइड हो गया, उधर से तो डायरेक्ट ट्रेन आती है अपने जींद में।
हम्म हम्म हम्म
जो बाकी इधर अपने पूना साइड, कोल्हापुर, सांगली, बीड जिला, धाराशिव, इधर से कोई आता है, आप ट्रेन से आओ या फ्लाइट से दिल्ली उतरो, जब भी आप उधर इधर से चलते हैं अपने हमारे पास टिकट भेज दो भाई हम इस टाइम उतर रहे हैं।
हम्म हम्म हम्म
उधर अपने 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 पास गाड़ी है 2-3, उधर उनको लेके अपने गोटे तक लाने की, भैंस दिलाने की, उधर कुछ भी दिक्कत हो जाए अपनी जिम्मेवारी है।
हम्म हम्म
कई बार बोलते मैंने क्यों स्टार्ट किया इधर अभी, भाई आप तो हरियाणा बैठे हैं, कल को हम भैंस लेके चले गए
हम्म हम्म, बराबर। हम्म,
तो ये मेरा गोटा है, तो अब तो मैं ये अब मेरे को ये नहीं बोल सकता कोई कि आप हरियाणा बैठे हैं।
ओके।
तो मैं इधर अपना 30-40 भैंस का गोटा सक्सेस है।
हम्म
और यहाँ करने का रीज़न भी यही था, कोई अब परमानेंटली तो मैं भी यहाँ नहीं रह सकता, वो भी उधर काम संभालना है।
हम्म हम्म, बरोबर। हम्म
यहाँ ही करने का स्टार्टिंग इस वजह से भी मैं ना हो तो जानकारी के लिए कोई भी किसान आए, शेतकरी आए, तो उसको पूर्ण जानकारी मिले।
हम्म, बराबर।
और रोहित शिंदे आपको पूर्ण जानकारी देंगे। जहाँ भी आप ट्रेनिंग लेके भी आ चुके हो ना, एक बार ज़रूर विजिट करो, आपको अपने आप डिफरेंस पता चल जाएगा, भैंसों में भी और जानकारी में भी।
हम्म हम्म, बराबर। अभी आप इनको ही क्यों चुने? मतलब महाराष्ट्र में बहुत आपने बफेलो दिया।
इनसे पहले भी दिए हैं और इनके बाद भी दिए हैं।
हम्म हम्म
सिखाने के लिए हर आदमी रेडी है, लेकिन सीखने वाला चाहिए।
बरोबर.
इनसे पहले भी भैंस दी है और इनके बाद भी दी है। 2.5 साल से आज तक एक भी ऐसा दिन नहीं गया जिस दिन हमारी फ़ोन पे बात ना हुई हो भैंस को लेके।
अभी हमने इनका जो वीडियो बनाया है, आप किसान लोग जो हमारे जैसे शेतकरी लोग हैं वो देख सकते हैं कि 10 बफेलो से जो इनका स्टार्टिंग है, हमने पहले मान के चलो उन्हें बफेलो लेने से पहले भी इनसे हम मिले हैं और इनका अभी 30 बफेलो का चालू है. उसके साथ इनका भाई भी काम करता था. तुम्ही पण ह्यांच्यासोबत आता पुण्याला नोकरी करत होता, परत इकडं आला, तर आता इकडचं नियोजन कसं काय काय बघताय तुम्ही?
इकडचं म्हणजे रोज जरी मी ITमध्ये आता सध्या काम करतोय, वर्क फ्रॉम होम चालू आहे, तरी पण कंटिन्यू मी इथं असतो. बेसिक गोष्टीपासून सगळ्या गोष्टी, सपोज आता जसं सुमित शेटनी सांगितलं किंवा माझ्या भावाने पण सांगितलं रोहितने की आपण फ्रीमध्ये लोकांना प्रशिक्षण देतोय. आम्ही ते उद्दिष्ट ठेवून चालू केलं. आता नाही म्हणलं तर जवळपास 30 ते 40 लोक आत्तापर्यंत ह्या महिन्यात येऊन गेलेत. स्वतः गोट्याचा गोटा कसा बांधला पाहिजे, म्हशी कुठून खरेदी केल्या पाहिजे. आम्ही असं सांगत नाही की तुम्ही सुमित शेटकडूनच म्हशी घ्या, तुम्हाला काय माहिती पाहिजे सगळी फ्रीमध्ये आम्ही देतो. मग एक तो बाहेर असेल तर मी देतो, आणि मी जर येत असलो किंवा तो जर असला दोन्ही आम्ही दोघां मिळून आम्ही देतो. असं काही नाही की बाबा कोण आला कुठला कुठून गेला, काही नाही. या तुम्हाला जी माहिती पाहिजे ती बेसिक पासून देतो.
ओके, आता शेवटचा सल्ला काय असेल तुमचा?
शेतकऱ्यांनी म्हशी आता काय होतंय, हरियाणातून आणल्या, काही ठिकाणी बांधूनच म्हशी आहेत. पावसाळ्यात काही ठिकाणी गोट्याच्या बाजूला डबके असतात, तलाव तयार होतोय. हरियाणात म्हशी जन्मल्यापासून त्यांना पवायची सवय आहे. तर आपण निसर्गाच्या सानिध्यात आपल्याला इथं ॲटोमॅटिक तलाव तयार झालेला आहे. मला त्याचा रिझल्ट बी इतका मिळाला की म्हशीच्या दुधात वाढ आणि म्हशी प्रसन्न राहते. तर शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या आपल्या गोट्याच्या आजूबाजूला थोड्या अर्ध्या किलोमीटरवर जरी असेल तरी त्याचा उपयोग घेतला पाहिजे आणि मुक्त गोटा हा केलाच पाहिजे. मी पहिल्या व्हिडिओमध्ये बी सांगितलंय, माणसाला एखाद्या खोलीत किती दिवस तुम्ही बांधून शकता, तसं ते बी जीव आहे, त्याला बी मन आहे, ते थोडं फिरलं तर.
ते तुम्हाला आलेला अनुभव, कारण तुम्ही तिथं पण तलावामध्ये म्हशी सोडताना वगैरे बघितलं.
हो. आता ह्यांचा मुक्त गोटा बनवलाय, ह्याचा बी मुक्त गोट्याचं काम चालू आहे दोघांचं पण.
दुसरी गोष्ट म्हणजे काय, मुक्त गोटा आणि तलावाचा फायदा काय होतोय, आता जर तुम्ही आपल्या गोट्यामध्ये बघितल्या ज्या पहिल्या आणि दुसऱ्या लोटच्या ज्या रेड्या आहेत त्या वर्षभरात मुक्त गोट्यामुळे आणि तलावामध्ये स्विमिंगमुळे त्यांची वाढ झपाट्याने होते. तो एक आपल्यासाठी ॲडव्हान्टेज आहे की नेक्स्ट टायमिंगला, नेक्स्ट लॅक्टेशनला आपलं स्वतःचं ब्रीडिंग तयार होतंय. म्हणजे वर्ष 1.5 वर्ष किंवा 2 वर्ष पकडून चाला, स्वतःचं ब्रीडिंग तयार होऊन ते आपल्या म्हशी तयार होत आहेत.
म्हणून तर आपण हरियाणाला जातो, कारण तिथं ऑलरेडी त्यांच्या ग्रामपंचायतने तलाव केलेले आहे.
तलाव आहे. तुम्ही जर जस्ट बघून या आधी, असं म्हणत नाही की तुम्ही ह्यांच्याकडेच जावा. ज्या शेतकऱ्यांना जायचं हरियाणा फिरून या, त्यांनी बाबा दुधाच्या फील्डमध्ये ते आपल्यापेक्षा कितीतरी पटीने ॲडव्हान्स आहे. जर बघून आलं तर तुम्हाला समजेल की प्रॉपर हिरव्या चाऱ्याचं प्रमाण नथिंग म्हणजे नसल्यातच जमा आहे त्यांच्याकडे. पूर्णपणे सुका चारा आणि मुक्त गोटा आणि स्विमिंग ह्याच्यावरती त्यांचा जास्त भर आहे.
सुमित जी, आप क्या कहेंगे लास्ट का?
लास्ट में यही है सर, मेन तो दो रीज़न ये भी है इधर या ये फ्री वाला, कई बार ये कमेंट भी आएंगे भाई ये फ्री में क्यों दे रहे हैं, कुछ ना कुछ तो बात है भाई जब और लोग पैसे ले रहे हैं। महाराष्ट्र से मेरे से अलग और भी बहुत व्यापारी हैं, महाराष्ट्र ने मेरे को बहुत कुछ दिया, किसी और ने नहीं सोचा होगा अब मेरी बारी है भाई किसानों को कुछ देने की। दूसरी बात, बोल हर आदमी देता है, मैं आपको सिखाऊंगा, भैंस दिलवाऊंगा, ब्रीड पे काम करवाऊंगा। बोलने वाले बहुत मिले लेकिन ब्रीड पे काम करवाने वाला कोई नहीं मिला। जो ज़्यादा बोलते हैं ना ब्रीड ब्रीड ब्रीड, उनके पास से जो भैंस ली है मैंने, कई मेरे पास भी आए हैं, एक भी बच्चा नहीं मिला। तो बच्चा ही नहीं तो फिर ब्रीड कहाँ गई? कितनी बार शेतकरी हरियाणा से लोट लेके आ सकता है? भाई ज़्यादा ही उसका टारगेट एक ये मान लो मेरे पास 2 करोड़ है तो मैं 200 भैंस के पास जा सकता हूँ। मेरे पास है ही 5-10 लाख रुपए, 15 लाख रुपए, तो मैं 200 भैंस पे कैसे जाऊँगा? ब्रीड पे काम करूँगा तो ही जाऊँगा। कितनी बार भांडवल अपना सोना गिरवी रखूँगा, कितनी बार लोन लेऊँगा, कितनी बार कर सकूँगा? तो ब्रीड पे काम करेगा तभी। इधर आपको ब्रीड कैसे तैयार करनी है हर टोटली जानकारी दी जाएगी।
ओके. तुम्ही आता जेवढं हे केलेलं आहे सगळं, तर आता त्याचे काय डेट वगैरे, टायमिंग वगैरे काय असतं का, कसं आहे नेमकं नियोजन, किंवा कोणाला यायचं असेल इथं तर?
सकाळी 11पर्यंत भेट देऊ शकतात आणि त्यानंतर दुपारी 2 वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत. 11 ते 2च्या टायमिंगमध्ये मशीनचा आरामाचा टायमिंग आहे. फक्त काय होतं, यायला कोणाला बंदी नाही, म्हशी बसलेल्या असतात, त्यांची थोडे बैठक हलली की दुधाला परिणाम होतो, त्यामुळं 11 ते 2 फक्त थोडं आणि असं नाही की बाबा गोट्यावर चाल आपल्याला येऊन देत नाहीत.
टायमिंग ठेवलेलं.
कधी या लेबर आहे, लेबर मी नसेल तर लेबर फोन करते, शेट असा असा माणूस आलाय, तर आपण त्यांना निशुल्क लेबर मी नसेल, बंधुराज असतात, बंधुराज नसतील वडील असतात.
आता <clears throat> आता आपण बघितलं की पाठीमागं मुक्त गोट्यामध्ये जे म्हशी आलेल्या आहेत, आपण त्यावेळेस थोडं थांबवलं, त्याचं काय कारण असू शकतं? कारण आता हे म्हशी इकडे सगळ्या येत आहेत.
कारण काय होतं, आता सगळ्या गोष्ट तिकडे जास्त अंधार आहे सध्या बघितलं तर, आणि एका जागेवरती म्हशी जास्त वेळ थांबू शकत नाही. त्यामुळे त्यांना मुक्त गोठा आपण करतोय कशासाठी की म्हशींना आपल्याला फिरलं पाहिजे त्यांनी.
बरोबर आहे. म्हणजे आपण आत आल्यामुळे त्यांना बरोबर.
ते जरा घाबरल्यासारखं होतं. त्याच्यामुळं आता जर आपण व्हिडिओमध्ये तुम्ही टाकसालच की त्याच्यामध्ये तुम्ही बघा म्हशी पूर्ण गोट्यामध्ये फिरलेल्या असतात. आता त्यांचा फिरण्याचा टाइम आहे, त्याच्यामुळे ते एका जागी जास्त वेळ उभा राहू नाही.
हा, बरोबर.
जरी आपण माणूस जरी असलो तरी आपण किती वेळ एका जागी उभा राहू शकतो. त्याच्यामुळे ते त्यांचा फिरण्याचा टाइम आहे, त्याच्यामुळे ते मोकळ्या सोडल्यामुळे फिरणारच त्या पूर्ण गोट्यामध्ये.
आणि दुसरे
आणि तिकडं तुम्ही जर बघितलं जागा कमी आहे तिकडे, त्याच्यामुळे सगळ्या म्हशी काय तिकडे 30 म्हशी एका जागेला जास्त वेळ उभा राहून नाही होऊ शकत, त्याच्यामुळे ते फिरणारच इकडे.
बरोबर. ओके.
आणि दुसरी गोष्ट, जसं भावाने सांगितलं की टायमिंग आपण 11 वाजेपर्यंतचा का ठेवलाय, नंतर दुपारून 2 नंतरचा का ठेवलाय, कारण त्या वेळेमध्ये सपोज एखादा बाहेरून शेतकरी मित्र आला आपला, तर त्या वेळेमध्ये प्रत्यक्षात तुम्हाला बघायला मिळेल की म्हशीला ऍक्च्युअल दूध किती आहे, त्याला चारा कशा प्रकारे टाकला जातो, गोट्यामध्ये साफसफाईचं नियोजन कसं केलं पाहिजे, हे सगळं लाईव्ह तुम्हाला बघायला मिळेल.
हम्म. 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 हा, बरोबर. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे तो टायमिंग आपण डिसाईड केलेला आहे.
हम्म.
कारण दुपारी 11 ते 2 मध्ये तुम्हाला काय बघायला मिळणार, सगळ्या म्हशी झोपलेल्या असतात, लेबर झोपलेले असते, त्याच्यामुळे तुम्हाला लाईव्ह पण काय बघायला मिळणार नाही की बाबा म्हशीला चारा कोणत्या प्रकारे टाकला पाहिजे, त्याचं निगा कशी राखली पाहिजे, नंतर दूध कशा प्रकारे काढलं पाहिजे,
बरोबर. हम्म. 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 हा, म्हणजे तुम्हाला त्यांना लाईव्ह इथं समोरासमोर ग्राउंडचं बरोबर त्यांना दिसेल सगळं.
समोरासमोर जे काय लाईव्ह आहे ते तुम्हाला समोरासमोर बघायला मिळेल.
हम्म. दिसेल.
त्याच्यामुळे आपण तो टाइम डिसाईड केलेला आहे.
ओके. तर आता तुम्ही खूप छान मुलाखत दिली, त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. आता तुम्ही दोघांच्या भावामुळं आणि त्यात ह्या भावाच्या साथीमुळं तुम्हाला एक नवीन एक उपक्रम तुम्ही राबवताय, नवीन एक संधी मिळते, त्या संधीचं तुम्ही सोनं करावं हेच आमच्या great maharashtra टीमकडून शुभेच्छा. कारण ज्या शेतकऱ्यांची होणारी फसवणूक आहे आणि जो शेतकरी नवीन उमेदीनं येतो ह्या व्यवसायाकडे, तो व्यवसाय बदनाम न होता त्याच्याकडे कशा प्रकारे चांगला त्यांना एक चांगली सर्व्हिस तुम्ही प्रोव्हाइड करावी, यासाठी मी तुम्हाला great maharashtra टीमकडून शुभेच्छा देतो. आणि तुमचं काय म्हणणं आहे का आता?
आणि थोडं तरुण वर्गाने बाय प्रोडक्टकडे लक्ष दिलं पाहिजे, एवढा मोलाचा सल्ला आहे.
ओके, तुम्हाला ओके. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर तरुणांना, शेतकरी मित्रांना ज्यांना कोणाला हा म्हैस पालन व्यवसाय करायचा असेल त्यांनी इथं येऊन एकदा त्या गोट्यावर व्हिजिट करा. नंबर स्क्रीनवर आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला अजून काय वाटतं ते कमेंटमध्ये कळवा. वेळात वेळ काढून तुम्ही मुलाखत दिली त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद. Thank you.